बस राहू दे राहू दे. बापरे, अशा प्रकारची मिरची आहे मित्रांनो, पाहू शकता. ही काय भाव गेली दादा?
3700 रुपये.
3700. याच्यावरती पण भाव ऐकला का? नमस्कार मित्रांनो, तर आज तारीख झालेले 7 ऑगस्ट 2024. टाईम होता संध्याकाळचे 7:15 वाजून गेलेले आहेत. आपण चॅनलवर कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येते. चला तर आपण पत्ताकोबीच्या शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया आजचे बाजारभाव काय झाले ते. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं दादा आज?
कोबी.
कोबी. कोणती variety?
Royal star.
Royal star. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता रॉयल स्टार व्हेरायटी. दादा किती माल आणला आज?
54 गोण्या.
54 गोण्या. काय भाव गेला तुमचा?
10 रुपये.
10 रुपये, म्हणजे 1000 रुपये क्विंटल.
1000.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
18.
1800.
1800.
काल तेवढाच होता.
काल.
याच्यापेक्षा हलके माल अजून काय भाव गेले?
हेच 10-11.
ठीक आहे, धन्यवाद दादा. गावाचं नाव सांगा ना आम्हाला.
गंगा पाटळी, नाशिक, जिल्हा नाशिक.
तालुका? धन्यवाद. नमस्कार. काय आणलं दादा आज?
कोबी 9 रुपये.
काय भाव गेली? 9 रुपये, म्हणजे 900 रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी?
अक्षय.
अक्षय. माल कसा आहे?
माल एकदम मस्त आहे.
मीडियम साईज ना?
हा मॅडम.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
ऐकला मी 1500-1600 पर्यंत.
15-16पर्यंत. तुमचं गावाचं नाव काय?
दत्तानगर, कळवण.
तालुका? जिल्हा नाशिक. धन्यवाद. अशा प्रकारची डॉलर व्हेरायटी मित्रांनो. दादा काय भाव गेली? 1500. 1500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे. डॉलर व्हेरायटी माल पाहू शकता. कुठल्या आता गाव कोणतं आपलं? गाव कोणतं आपलं? कळवून आले. धन्यवाद. एक मिनिट मित्रांनो, अशा प्रकारचा घेवडा आहे, माल पाहू शकता. हा गेला 2000 रुपये क्विंटल. 2000 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा घेवडा आहे, माल पाहू शकता.
15 दिवस झाले पाणी सारखं चालू आहे, डायरेक्ट कंटिन्यू पाणी चालू आहे.
अशोका व्हेरायटी 2500 रुपये क्विंटल. 2500 रुपये क्विंटल. 2500. माल बघू द्या ना एकदा. कावेरी का?
कावेरी नाही, दुसऱ्याची कुठली?
मोरलेडा. 4000 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. दादा किती माल आणला आज?
1.5 क्विंटल.
1.5 क्विंटल. कमी आणला हो, कमी आणला.
पहिला तोडा आहे ना.
पहिला तोडा आहे ना. ठीक आहे, धन्यवाद दादा. गावाचं नाव सांगा ना एकदा.
भुत्याने, भुत्याने, चांदवड.
तालुका? ठीक आहे, धन्यवाद. 4000 रुपये क्विंटल. तोच भाव गेला.
आता आम्ही लेट आलो.
शार्कोन मिरची ना? आज किती माल आणला? किती माल? 2 पोते. ठीक आहे. 3000 रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे. शार्कोन मिरची. किती खुडा?
तिसरा.
तिसरा खुडा. हे एकच आहे का? आहे का थोडं माल पाहायला? हां, एक दोन काढा ना. कोणती व्हेरायटी?
प्राईड.
प्राईड मिरची आणली मामाने. एकदम सर्वात भारी भाव गेलेले मित्रांनो, पाहू शकता प्राईड मिरची. अशा प्रकारची मिरची आहे मित्रांनो, पाहू शकता. ही काय भाव गेली दादा?
3700 रुपये.
3700. याच्यावरती पण भाव ऐकला का?
नाही, याच्यावर नाही, हायस्ट आहे.
ठीक आहे, धन्यवाद. प्राईड मिरची ना?
प्राईड.
कितवा खुडा? कितवा खुडा?
पहिलाच कुठं.
पहिला खुडा. धन्यवाद. अशा प्रकारची मित्रांनो प्राईड मिरची. गावाचं नाव सांगा ना एकदा.
दोडी बुद्रुक.
दोडी बुद्रुक, तालुका जिल्हा नाशिक.
सिन्नर,
धन्यवाद. एकदा गावात तुमचं नाव सांगा.
सुभाष बबन शिंदे,
राहणार दोडी बुद्रुक, ठीक आहे, धन्यवाद.
बुद्रुक, माळोबा मंदिर.
मित्रांनो अशा प्रकारची वालपापडीचे बाजारभाव झालेले आहेत. माल पाहू शकता. दादा ही काय भाव गेली? 6000. मित्रांनो अद्रकची आवक पाहू शकता मार्केटमध्ये. जास्तीत जास्त बाजारभाव 6200 रुपये क्विंटल वालपापडी. मित्रांनो अशा प्रकारची गावठी कोथिंबीर आहे. माल पाहू शकता. 1 किलोपर्यंत जुडी आहे. ही गेलेली 1800 रुपये शेकडा. 1800 रुपये शेकडा. मित्रांनो अशा प्रकारची जळगाव बदामी कोथिंबीर आहे. माल पाहू शकता. 1 किलोपर्यंत जुडी आहे. गेलेली आहे 3705 रुपये शेकडा. दादा 37.5 एकच भाव ना? ओके.
137 पाच आणि एक 38.
दादा किती जुडी आणले आज?
आज 600.
600 जुडी. जास्तीत जास्त तुम्ही भाव कुठपर्यंत ऐकला कोथिंबीरचा?
दोघं कमी होईल.
ते नाही माहिती. ठीक. कुठल्या गाव कोणतं आपलं?
पांगरी, वावी पांगरी,
वावी पांगरी, तालुका जिल्हा नाशिक.
सिन्नर.
धन्यवाद. 3705 मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे. जळगाव बदामी कोथिंबीर 600-700 ग्राम जुडी आहे. काही 1 किलोपर्यंत जुडी आहे. 3705 रुपये शेकडा. चांगलं. मित्रांनो अशा प्रकारची चायना कोथिंबीर गेली आहे 900 रुपये शेकडा. 900 1 किलोपर्यंत जोडी आहे. 900 रुपये शेकडा.
मित्रांनो, अशा प्रकारची चायना तर नाही यार, कत्री आहे काही
छाननीचे पत्री पत्री छाननी.
छाननी, 2300 रुपये शेकडा. अशा प्रकारची कोथिंबीर मित्रांनो 2300 रुपये शेकडा. छाननी कोथिंबीर छान 2900 का? अशा प्रकारची चायना कोथिंबीर मित्रांनो 2900 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडी आहे, 2900 रुपये शेकडा. 1 किलो प्लस जुडी आहे, 2900 रुपये शेकडा.
त्यांना म्हणा लेबलचं काय आहे?
थोडी जुडी लहान आहे बरं का, 600 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. अर्धा किलो जुडी आहे, 600 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू आहे, माल पाहू शकता. इकडे 1400 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडी आहे मित्रांनो, 1400 रुपये शेकडा.
कमी गेलं. काय गेलं?
तुमची काय भाव गेली?
2500, 2600, 2700 गेल्या.
2300 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची मेथी आहे, माल पाहू शकता. 1 किलोपर्यंत जुडी आहे, 2300 रुपये शेकडा.
काका, त्यांनी तीन जोड्या नेल्या बघा. ते काय हा त्याला बंद काय लावायचं सांगा.
अशा प्रकारची मेथी आहे मित्रांनो, पाहू शकता. माल 1 किलोपर्यंत जुडी आहे, 2700 रुपये शेकडा. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला? भाव कुठपर्यंत आज ना?
3000पर्यंत.
मेथी 2700 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जोडी.
व्हिडिओ आले काय तुम्ही?
चांगली गेली. दादा, किती किती जुड्या आणल्या आज?
250.
250. मेथी काय भाव गेली?
3505.
3505 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. 3505 रुपये शेकडा. समाधानी आहे दादा?
हा
समाधानी आहात का?
हो, मग समाधान.
ओके. एकदा गावाचं नाव सांगा.
महासाकोरे.
हां, महासाकोरे, तालुका, जिल्हा.
महासाकोरे. निफाड, नाशिक.
धन्यवाद.
अरे तुम्ही.
3505 रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 1 किलोपर्यंत जोडी आहे मेथी.